वड्डी ग्रामपंचायत सत्ताधारी गटाने जनसुराज्य शक्ती पक्षाचा झेंडा हाती घेतलाय आणि प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार आणि सदस्यांचा पक्षात जाहीर प्रवेश. येणाऱ्या काळात वड्डी गाव विकासाचे मॉडेल असेल, समितदादा कदम. वड्डी ग्रामपंचायत गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांच्या सत्ताधारी गटाने अखेर भाजप पक्षाला राम राम ठोकून जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुमितदादा कदम यांच्या हस्ते आज पक्षप्रवेश करून जनसुराज्य शक्ती पक्षाचा झेंडा हाती घेतलाय. महेंद्रसिंह शिंदे यांच्या नेतृत्वाखाली वड्डी ग्रामपंचायतीमध्ये भाजप पक्षाची एकहाती सत्ता आली होती. गावच्या सर्वांगीण विकासाचे ध्येय उराशी बाळगून लोकनियुक्त सरपंच डॉक्टर यशोधरा राजे शिंदे सरकार यांनी आपले विदेशातील वैद्यकीय शिक्षण अपूर्ण ठेवत ही निवडणूक लढवली होती. भाजप पक्षाने इतर गावाच्या तुलनेत गावाला निधी कमी मिळवून दिला. त्यांनी नाराजी यावर व्यक्त केलेली आहे आणि पक्षांतर करण्याचा निर्णय घेतला होता. यानंतर प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्याशी पक्षप्रवेशाबाबत यशस्वीरित्या चर्चा झाल्याने आज जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केलेला आहे. आणि यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे, जिल्हा अध्यक्ष आनंदसागर पुजारी, शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, अरविंद पाटील, प्रदीप धिंडे, योगेश दरबांदर यांच्यासह वड्डी ग्रामपंचायत उपसरपंच चंद्रकांत खोबरे, सदस्य कलाप्पा नाईक, रमेश नाईक, नंदकुमार माळी, गणेश वाघमारे, सतीश येवारे यांच्यासह वड्डी कार्यकर्ते उपस्थित होते. वड्डी गाव राष्ट्रीय महामार्गाच्या जवळ असल्याने मॉल, त्यासोबत गावच्या तरुणांना रोजगार संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी विश्वास दिला आहे.
ठिकाणी वड्डीतील शिंदे सरकार आणि त्यांचे सर्व सहकार्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षावर आणि जनसुराज्य शक्ती हा महायुतीतील एक घटक पक्ष असल्यामुळं राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis, त्याबरोबर उपमुख्यमंत्री ajitpawar, eknathshinde साहेब, पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमचे नेते डॉक्टर विनय कोरे सावकार यांच्यावर विश्वास ठेवून पक्षात त्या ठिकाणी प्रवेश केला. एक चांगली चर्चा त्या ठिकाणी वैचारिक आमची महादेवांच्या माध्यमातून आदरणीय सरकारांची झाली. आणि वड्डी तसं म्हणलं तर हायवेवर असल्यामुळं एक अतिशय चांगलं भविष्य असणारं एक गाव त्या ठिकाणी आणि त्यांच्या कन्या त्या ठिकाणी ज्या परदेशात असून आपल्या गावचा विकासाचा विचार करून त्या ठिकाणी त्या ग्रामपंचायतमध्ये थेट लोकनियुक्त सरपंच झाल्या. एक चांगला विचार त्या ठिकाणी ह्या कुटुंबाचा आहे. एक गावाचा विचार विकास आणि त्याचबरोबर आपल्या सहकाऱ्यांचा विकास कसा होईल एक चांगला विचार घेऊन चालणारा हे घराणं आहे. आणि एक चांगल्या पद्धतीचं विकासात्मक धोरण घेऊन हे महायुती सरकार पुढे जात असताना असे सहकार्य आम्हाला मिळाल्यावरती एक विकासाचा वेगळा अजेंडा त्या ठिकाणी आम्ही घेणार आहे. आणि वड्डी गावामध्ये हायवेवर असल्यामुळं ज्या काय केंद्रातनं राज्य शासनातनं ज्या स्कीम्स असतील किंवा त्या माध्यमातून फूड मॉल इतर काही गोष्टी ज्यामधनं एक चांगला रोजगार निर्मिती होऊ शकेल, त्याचबरोबर गावातला बराच विकास त्या ठिकाणी बरेच वर्ष खुंटलेला आहे. एक निश्चितरित्या आता हा घटक पक्ष महायुतीतील असल्यामुळे जो जिल्हा नियोजन इतर सर्वच ह्याच्यातनं जो निधी मिळेल त्याचा एक चांगला वाटा त्या ठिकाणी आज वड्डी गावनं आपला पक्का केला आहे, एवढं सांगायला मला अजिबात काय त्यात अडचण वाटत नाही. आणि मी आजच सांगतो, सरकारने त्यांच्या सहकारांना घेऊन जे प्रायोरिटीची कामं आहेत, जी महत्त्वाची कामं आपल्याला वाटत आहेत अशी आहेत, ती सगळी त्या ठिकाणी डॉक्टर पंकज मेत्रे, माधवांना कुरणे, जिल्हाध्यक्ष आनंद सागर पुजारी, प्रवीणजी धेंडे साहेब यांच्याशी चर्चा करून एक चांगल्या पद्धतीचं विकास मॉडेल हे येणाऱ्या काळामध्ये वड्डी गावचं असेल आणि येणाऱ्या सर्व निवडणुकीत आणि सर्व कार्यास पक्ष त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे.
कार्यकर्ते व आमचे कार्यकर्ते असं आमच्या लक्षात आलं की वेगवेगळ्या पक्षाची लोक दादांपर्यंत येऊन दादांकडनं काम करून घेत आहेत. त्यामुळं आम्हाला असं विचार आला की वेगळ्या पक्षात राहून काम करून घेण्यापेक्षा दादांच्या पक्षातच प्रवेश केलेलं बरं. त्यामुळं मी व वड्डीतील आमचे पदाधिकारी व कार्यकर्ते सगळ्या 23 माता दादांच्या पक्षात प्रवेश करत आहोत. त्या विकासाचं आम्ही समित दादाने आम्हाला दिलेले आहे, त्या भरोश्यावर आम्ही दादांच्या पक्षात प्रवेश करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Waddi.